नवी मुंबईतील बेलापूर विधानसभा मतदारसंघामध्ये गेली दोन टर्म मंदाताई म्हात्रे यांनी भाजपचा गड अबाधित राखला, परंतु गेल्या पाच वर्षामध्ये खूप मोठी स्थित्यंतर, राजकीय उलथापालथ आपणास राज्याच्या राजकारणात झालेली पाहावयास मिळाली. त्यामुळे दोन हजार एकोणीसची विधानसभा निवडणूक आणि दोन हजार चोवीस सालची विधानसभा निवडणूक यांच्या गणितामध्ये फार मोठा बदल झालेला आपणास पाहावयास मिळतोय. या विधानसभेच्या निमित्ताने मंदाताई म्हात्रे आपली हॅट्रिक पूर्ण करणार का? गणेश नाईक आणि कुटुंबीय यांची काय स्ट्रॅटेजी असणार? आणि सध्याचे राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाचे लोकप्रिय उमेदवार डॉक्टर मंगेश आमले काय जादू करणार? तर आजच्या या व्हिडिओमध्ये आपण सविस्तरपणे बेलापूर मतदारसंघाचा आढावा घेणार आहोत. तर मी किशोर दांगट आणि आपण पाहताय यूट्यूब चॅनेल Halkallol Rajkarnacha. प्रथम जर उमेदवारांचा विचार करायचा झाला तर महायुती म्हणून लढत असताना सिटिंग कॅन्डिडेट असणाऱ्या, दोन टर्म आमदारकी भूषवणाऱ्या मंदाताई म्हात्रे याच महायुतीच्या उमेदवार असतील अशी चर्चा आहे. महाविकास आघाडीकडून ही जागा राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार या पक्षाला मिळण्याची दाट शक्यता वर्तवली जात आहे. याला दुसरं महत्वाचं कारण असं की मागच्या विधानसभेला देखील राष्ट्रवादी काँग्रेसनेच ही जागा लढवली होती आणि त्यावेळेला अंकुश गावडे हे तेव्हाचे उमेदवार होते. त्यामुळे साहजिकच या विधानसभेला राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गट या पक्षाला ही जागा सुटू शकते अशी खात्रीलायक माहिती आहे. तर या निवडणुकीच्या दृष्टीने राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाचे डॉक्टर मंगेश आमले यांनी जोरदार तयारी मतदारसंघामध्ये चालवली आहे. त्यांनी वैयक्तिक गाठीभेटीचा धडाका लावलेला आहे. छोटे मोठे सोसायट्यांमध्ये असणारे सगळे कार्यक्रम ते अटेंड करताना आपल्याला दिसत आहे. गेल्या पंधरा दिवसांपूर्वी शरद पवार नवी मुंबईमध्ये वाशी या ठिकाणी येऊन गेले. पहिल्यांदा डॉक्टर मंगेश आमले यांच्या अध्यक्षतेखाली सामाजिक ऐक्य परिषद भरवण्यात आली होती. या कार्यक्रमासाठी शरद पवार, रोहित पवार, जितेंद्र आव्हाड या सर्वांनी हजेरी लावली. या कार्यक्रमाला नवी मुंबईकरांनी उदंड प्रतिसाद दिल्याचं आपणास पाहावयास मिळालं.
या ऐक्य परिषदेचा यशस्वीपणा पाहून पवार साहेबांनी मंगेश आमले यांना विधानसभेची तयारी करण्याची सूचना दिली आहे, अशी चर्चा आहे. दोन दिवसापूर्वीच पुन्हा एकदा शरद पवार संभाजी ब्रिगेडच्या कार्यक्रमाच्या निमित्ताने वाशीमध्ये आले असताना त्यांनी पुन्हा एकदा मंगेश आमले यांच्याशी चर्चा करून एकंदरीत या मतदारसंघातील सद्यस्थितीचा आढावा घेतला. डॉक्टर मंगेश आमले यांच्या बाबतीत सांगायचं झालं तर गेल्या दोन तीन वर्षापासून ते विधानसभेची तयारी करत आहेत. दांडगा जनसंपर्क, उच्च विद्या विभूषित असं व्यक्तिमत्व, नवी मुंबईतील एक प्रसिद्ध उद्योजक, अतिशय विनम्र सोज्वळ व्यक्तिमत्व, सहकाऱ्यांमध्ये व युवकांमध्ये त्यांनी स्वतःचं असं एक वेगळं स्थान निर्माण केलं आहे. तरुणांना हा व्यक्ती आपला माणूस आहे अशी सद्भावना तरुणांमध्ये, युवकांमध्ये निर्माण झाली आहे. त्यांच्यासाठी एक जमेची बाजू म्हणजे ते पश्चिम महाराष्ट्रातील जुन्नर या तालुक्यामधील आहेत आणि बेलापूर या मतदारसंघामध्ये प्रामुख्याने सानपाडा, जुईनगर, नेरूळ हे जे नोड आहेत, हे जे विभाग आहेत, या विभागांमध्ये या तिन्ही तालुक्यांमधील जुन्नर, आंबेगाव, खेड या तिन्ही तालुक्यामधील बरीचशी कुटुंब नोकरीच्या निमित्ताने किंवा ए पी एम सी मार्केटमध्ये व्यापाराच्या निमित्ताने किंवा न्हावाशेवा येथील असणाऱ्या कस्टमच्या निमित्ताने बरीचशी कुटुंब पश्चिम महाराष्ट्रातील म्हणा किंवा पुणे जिल्ह्यातील येथे वास्तव्यास आहेत. पश्चिम महाराष्ट्रामध्ये शरद पवार यांचा जोरदार प्रभाव आहे हे आपण झालेल्या लोकसभा निवडणुकीमध्ये पाहिलंच. उदाहरण घेऊयात आपण शिरूर मतदारसंघामधलं. शिरूर मतदारसंघामध्ये शिवाजीराव आढळराव पाटील यांच्यासारखा तगडा उमेदवार असून देखील अमोल कोल्हे यांच्या समोर त्यांचा निभाव लागला नाही. याचं एकमेव कारण म्हणजे शरद पवार यांचा करिश्मा. त्यांच्याबद्दल तरुण, महिला, बाल व वृद्ध यांच्यामध्ये असणारी त्यांच्याविषयी असणारी सहानुभूती. तर राजकीय विश्लेषक म्हणून मला असं वाटतं की बेलापूर मतदारसंघ डॉक्टर मंगेश आमले यांनी खेचून आणल्यातच जमा आहे. त्याचे कारण म्हणजे या मतदारसंघामध्ये सातारा, सांगली व पश्चिम महाराष्ट्रामधील बरेचसे माथाडी कामगार या मतदारसंघामध्ये वास्तव्यास आहे आणि या मतदारांवरती शशिकांत शिंदे यांचा बराचसा पगडा आहे. शशिकांत शिंदे हे माथाडी कामगारांचे नेते म्हणून ओळखले जातात. त्यामुळे या माथाडी कामगारांची मते वळवणे हे डॉक्टर मंगेश आमले यांना सहज शक्य होणारी गोष्ट आहे. त्यामुळे जुन्नर आंबेगाव खेड मतदारसंघातील रहिवाशांची मते, पश्चिम महाराष्ट्रातील माथाडी कामगारांची मते आणि या सर्व मतदारांची मतांची मोठ बांधणं हे डॉक्टर मंगेश आमले यांना सहज शक्य होणार आहे असे दिसून येते. दोन दिवसापूर्वी त्यांचा वाढदिवस त्यांच्या समर्थकांनी जोरदार साजरा केला. मोठ्या प्रमाणात शक्ती प्रदर्शन करण्यात आलं, बॅनरबाजी देखील करण्यात आली. दोन बॅनर त्यामधले लक्ष वेधून घेणारे होते. बॅनरवरती अशी घोषणा लिहिण्यात आली होती, जनतेचा आवाज डॉक्टर मंगेश आमले विकासाच्या वाटेवर कधी नाही थांबले. दुसरा बॅनर होता, जनतेची सेवा हा त्यांचा धर्म, डॉक्टर आमले करतात जनतेसाठी सत्कर्म. अशा प्रकारची वेगवेगळी बॅनरबाजी आपल्याला त्या पोस्टरमधून पाहावयास मिळाली. ह्या सगळ्या गोष्टी जे शक्ती प्रदर्शन होतं हे विरोधकांच्या छातीत धडकी भरवणारं होतं. डॉक्टरांनी या माध्यमातून दाखवून दिलं की येणारी विधानसभा कशा प्रकारे महायुतीला जड जाणार आहे. डॉक्टर मंगेश आमले यांच्या अनेक जमेच्या बाजू आहेत. आजच्या युवा पुढील पिढीला एका उदयोन्मुख, तरुण, डायनॅमिक, डॅशिंग आणि त्यांचे प्रश्न समजून घेऊन त्यांच्याशी अनुरूप होऊन विकासाच्या दिशेने सर्व समाजाला सोबत घेऊन जाणारं नेतृत्व अपेक्षित आहे. आणि डॉक्टर मंगेश आमले यांच्या माध्यमातून या बेलापूर मतदारसंघातील जनतेला एक आशेचा किरण दिसत आहे. त्यामुळे जेव्हा केव्हा आम्ही सानपाडा, जुईनगर, नेरूळ परिसरातील सर्वसामान्य जनतेशी जेव्हा जेव्हा संवाद साधण्याचा प्रयत्न केला तेव्हा त्यांच्याकडून डॉक्टर मंगेश आमले यांचे नाव आम्हाला अग्रस्थानी पाहावयास मिळाले. महायुतीमधून मंदाताई म्हात्रे या उमेदवार असण्याची दाट शक्यता आहे, परंतु संदीप नाईक यांनी देखील अनेक दिवसापासून या मतदारसंघामध्ये प्रचार यंत्रणा राबवली आहे व मतदारांशी संपर्क वाढवण्याचा प्रयत्न चालवलेला आहे. परंतु भाजपा मंदाताई म्हात्रे की संदीप नाईक कोणाला तिकीट देणार यावर अजून शक्का शिक्कामोर्तब झालेलं नाही. अशी चर्चा आहे की तिकीट हे सिटिंग आमदार असणाऱ्या मंदाताई म्हात्रेंनाच मिळेल, परंतु संदीप नाईक यांनी जी तयारी चालवलेली आहे याच्यातून हे दिसतं की ते दुसरा पर्याय निवडण्याची दाट शक्यता आहे. जर संदीप नाईक यांनी दुसरा पर्याय निवडला तर याचा फायदा नक्कीच मंगेश आमले यांना होईल असा कयास लावला जात आहे. आणखी या मतदारसंघामध्ये मनसेकडून गजानन काळे यांना उमेदवारी देण्यात येईल अशी चर्चा आहे.
गजानन काळे यांची एक ठराविक मतदारांची एक वोट बँक आहे, त्यांची मिळे मते त्यांना मिळण्याची शक्यता आहे. तसेच शिवसेना शिंदे गटाकडून विजय नाहटा यांनी देखील प्रयत्न चालूच ठेवलेले आहेत. म्हणजेच काय तर महायुती मधील मते विभागली जाण्याची शक्यता आहे आणि महाविकास आघाडीमधील मतांचा जो शेअर आहे तो पूर्णतः मंगेश आमले यांच्या पाठीमागे कन्वर्ट होताना आपल्याला दिसत आहे. याच सूत्रांमुळे डॉक्टर मंगेश आमले यांचा विजय सुनिश्चित होईल असा विश्वास आमले समर्थकांनी मांडला आहे. विधानसभेला अजून दोन तीन महिन्याचा कालावधी शिल्लक आहे. या मतदारसंघातील ही निवडणूक नक्कीच चुरशीची होईल यात तीळ मात्र शंका नाही. परंतु या निवडणुकीच्या माध्यमातून शरद पवार हे मंगेश आमले यांच्या माध्यमातून प्रस्थापितांना धक्का देणार की नाही हे येणारा काळच ठरवेल. तर आजचा हा व्हिडिओ आपणास कसा वाटला हे नक्की कमेंटच्या माध्यमातून सांगा. व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओ शेअर करा, चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.